नमस्कार मंडळी, shreeswami समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत श्री गुरुचरित्र पारायण करण्यामागचे रहस्यमय फायदे कोणते. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, gurucharitra हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय ग्रंथ असून दत्त सांप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथ त्रेपन्न अध्याय आहेत. याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिले गेलेले आहेत. मंडळी, या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तसेच या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारच्या आधीव्याधी, आजार या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. चला तर मग पाहूया गुरुचरित्र वाचण्याचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. सकारात्मकता आणि शांतता. गुरुचरित्राचे वाचन केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मकता आणि शांतता वाढते. मानसिक आरोग्य. गुरुचरित्राच्या पारायणाने मानसिक ताण कमी होतो आणि मनाला शांती मिळते. पितृदोष आणि वास्तुदोष निवारण. गुरुचरित्राचे पारायण केल्याने पितृदोष, वास्तुदोष कमी होतात असे मानले जाते. इच्छा पूर्ण होते. गुरुचरित्राच्या पारायणाने इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. आध्यात्मिक लाभ. गुरुचरित्राचे पारायण केल्याने अध्यात्माची प्रगती होते अशी भावना आहे. सप्तपारायण. काही लोक गुरुचरित्राचे सप्तपारायण सात दिवस करतात, जेणेकरून अधिक लाभ मिळतो. स्त्रिया आणि गुरुचरित्र. काही ठिकाणी महिलांना गुरुचरित्र वाचन करण्यास मनाई आहे असे म्हटले जाते, परंतु काही ठिकाणी ते योग्य मानले जाते. गुरुचरित्र दररोज सप्तपारायण सात दिवस किंवा तीन दिवसात वाचले जाऊ शकते. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. तसंच आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर देखील गुरुचरित्र हा रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. मंडळी, आता आपण पाहूया गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती कशी आहे ते. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते.
अध्याय पाचवा श शरी शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा देवी कोप दूर होतो व विद्येची प्राप्ती होते. अध्याय सातवा महापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा बुद्धिमांद नाहीसे होतात, विवाहकार्य सुलभ होते. अध्याय नववा सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा वांसदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा संकटे दैन्य दारिद्र्य याचे निवारण होते. अध्याय तेरावा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदावा प्राणघातक गंडांतरांपासून संरक्षण लाभते. अध्याय पंधरावा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा आदरणीय निंदा व अपमान केल्याचे दोष दूर होतात. अध्याय सतरावा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरावा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीसावा भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो तसेच तीर्थस्थळी यात्रा पुण्य लाभते. अध्याय विसावा गुरुस्मरण करून मनी पूजा करी वो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहेल. अध्याय एकविसावा मृत्युभयापासून मुक्तता मिळते. अध्याय बारावा वांझपणा दूर होतो, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेविसावा पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीसावा भ्रम व वैचारिक गोंधळ हो दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीसावा अपात्र लोकांच्या संकर संपर्कात त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीसावा शत्रू निष्प्रभ होऊन शरण येतात. अध्याय सत्ताविसावा गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विद्याधनाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीसावा वाईट कर्माचे दोष दूर होतात, सत्पथ सापडतो. अध्याय एकोणतीसावा स्त्री छलदोष वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा कुमारिकांना इच्छित पती पतीची प्राप्ती होते, सौभाग्यामध्ये वृद्धी होते. अध्याय एकतीसावा पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीसावा वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीसावा वचनभंग व व्याभिचार दोष होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीसावा प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीसावा हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळून येतात.
अध्याय छत्तीसावा. चुकीची समजूत जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीसावा. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडतीसावा. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसावा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीसावा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीसावा. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीसावा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीसावा. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीसावा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीसावा. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते व बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीसावा. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीसावा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीसावा. गुरुनिष्ठांस विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नासावा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे शमन होते. अध्याय पन्नासावा. ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एक्कावन्नावा. सुखसमृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. अध्याय बावन्नावा. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री swamisamarth.